श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीचा सण म्हणजे सुवासिनींसाठी आनंदाचा आणि वाण लुटण्याचा सोहळा. या दिवशी आपण सुगडाची पूजा करतो, ज्याला सुगड पूजन म्हणतात. पण सुगड कशी पूजावी, त्यामध्ये कोणत्या वस्तू भराव्यात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा करावा, त्याचबरोबर मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही यंदा पिवळ्या रंगावरती आलेली आहे. एक वेळेस तुम्ही हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण ह्या चार वस्तू चुकूनही घालू नका, ज्या नव्याण्णव पर्सेंट स्त्रियांना माहीत नाही, नाहीतर लक्ष्मी घरातून निघून जाईल, दारिद्र्य येईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते काळे कपडे, तिळगुळ आणि सुगड पूजन. पण सुगड नक्की कसे पूजावे? सुगड पूजनासाठी आपल्याला खालील काही साहित्य लागते. दोन मोठी सुगड किंवा तीन, किंवा तुमच्याकडे जी सुगड घेण्याची पद्धत असेल, काही ठिकाणी पाच घेतात, काही ठिकाणी दोन घेतात. एकूण पाच सुगड पूजण्याची पद्धत आहे, त्यामुळे शक्य असेल तर पाच सुगड आपल्याला घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला ओले हरभरे म्हणजे घाटा, उसाचे तुकडे, बोर, गाजर, शेंगदाणे, तिळगुळ, गव्हाच्या लोंब्या किंवा अक्षदा, हळदी कुंकू, गंध, फूल आणि अक्षदा, पाट किंवा चौरंग आणि रांगोळी या सर्व वस्तू आपल्याला लागणार आहे. सुगड कसे भरावे? सुगड पूजनापूर्वी ती स्वच्छ धुवून घ्या आणि त्यांना बाहेरून हळदी कुंकवाचे पाच बोटे रेषा ओढा. आता त्यामध्ये ह्या वस्तू भरा. हरभरे, बोर, ऊस, शेंगदाणे आणि गाजराचे तुकडे, तिळगुळ, गव्हाच्या लोंब्या, उपलब्ध नसल्यास तांदूळ किंवा गहू भरावेत. अशा प्रकारे पाचही सुगड काठोकाठ भरून घ्यावीत. सुगड पूजन विधी. आता पूजेची वेळ. पाटाभोवती छान रांगोळी काढा. पाटावर लाल किंवा पांढरे कपडा अंथरून त्यावर सुगड मांडा. मोठी सुगड मध्यभागी आणि लहान बाजूला ठेवा. सर्व सुगडांना हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करा. पूजा करताना मनापासून सूर्याचे स्मरण करा किंवा हा सोपा मंत्र म्हणा, ओम सूर्याय नमः, किंवा तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे देखील तुम्ही म्हणू शकता. नारळ वाढवून किंवा नैवेद्य म्हणजेच गुळपोळी किंवा मग खिचडी दाखवून आरती करावी. संक्रांतीपासनं ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करतो, त्याची पद्धत सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या असतात. तर आपल्याला अशा पद्धतीने सुगड पूजन झाल्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील आपल्या घरामध्ये करायचा असतो. तुम्हाला जमलं तर संक्रांतीला केला, नाही जमलं तर मग रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता.
तर आपल्या घरामध्ये सुवासिनींना आदराने घरी बोलवा. कपाळावर हळदी हळद आणि कुंकू मग लावा. हाताला अत्तर लावा आणि अंगावर गुलाब पाणी शिंपडा. वाण म्हणून उपयुक्त वस्तू द्या. उदाहरणार्थ एखादे फळ द्या, स्टीलची वस्तू किंवा गृहोपयोगी वस्तू द्या. लक्षात ठेवा, वाण देताना ते पदराने झाकून द्यावे. शेवटी तिळगुळ घेऊन त्यांचा सन्मान करा. तर अशी ही आपली साधी आणि सोपी सुगड पूजनाची पद्धत. त्याचबरोबर हळदी कुंकू जे आहे तर ते कसं करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली. आता आपण बघणार आहोत की यंदा मकर संक्रांत तुम्हाला माहितीच आहे की यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. म्हणजे काय तर दरवर्षी मकर संक्रांतीने जो रंग परिधान केलेला असतो तर तो रंग आपल्याला वर्जित करायचा असतो असं आपल्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि तो रंग जर आपण घातला किंवा त्या रंगाच्या काही वस्तू जर आपण वापरल्या तर त्याचे अनेक दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. तर यंदा मकर संक्रांती जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावे का, अशी संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आता बघा, यंदा मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे महिलांनी किंवा घरातील कोणतेही जे व्यक्ती असतात तर त्यांनी यंदा पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते चुकूनही परिधान करायचे नाहीये. मग पुरुष जर असेल तर त्यांनी पिवळ्या रंगाचे शर्ट असतात तर ते परिधान करायचे नाही. महिलांनी पिवळ्या रंगाचे ड्रेस, पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती चुकूनही आपल्याला परिधान करायची नाहीये. त्यानंतर आपल्याकडे पि पिवळी टिकली सुद्धा असते, तर पिवळ्या टिकली सुद्धा या दिवशी आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. पिवळी टिकली आपल्याला लावायची नाहीये. त्याचबरोबर यंदा संक्रांतीने हातामध्ये वासासाठी जाईचे फूल जे आहे तर ते घेतलेले आहे. त्यामुळे महिलांनी यंदा जे जाईच्या फुलांचा गजरा असतो तर तो चुकूनही केसामध्ये आपल्याला माळायचा नाही आहे. तर त्याऐवजी तुम्ही मग अबोली, गुलाब, चाफा, चमेली यासारख्या फुलांचा गजरा नक्कीच आपल्या केसांमध्ये घालू शकता. त्याचबरोबर आता यंदा संक्रांतीने कपाळावरती केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला केशर जे आहे तर ते या दिवशी आपल्याला वर्जित करायचं आहे. त्याऐवजी तुम्ही हळद जी आहे तर ती हळद वापरू शकता. आता तुम्ही म्हणाल की पिवळा रंग जर यंदा संक्रांतीने परिधान केलेला आहे तर मग हळद चालेल का? तर हो चालते, कारण संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं ते आपल्याला वर्जित करायचं असतं. ज्या वस्तू तिने घेतलेल्या असतात त्या वर्जित करायच्या असतात. जर संक्रांतीने हळद हळदीचा टिळा जर लावलेला असला तर तो आपल्याला वर्जित करायचा असतो. पण यंदा संक्रांतीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे इथे हळदीचा कोणताही संबंध येत नाही. त्यामुळे तुम्ही देवांना हळद लावू शकता, स्वतःच्या कपाळाला देखील हळद लावू शकता. महिलांना हळद कुंकू करत असताना देखील तुम्ही हळद जी आहे तर ती लावू शकता. आता त्यानंतर दागिने सोन्याचे असतात, ते पिवळे असतात, मग ते वापरायचे का? तर हो चालतात, कारण सोनेरी कलर आणि पिवळा कलर यामध्ये खूप मोठा फरक आहे, हे लक्षात घ्या. पिवळ्या कलरची साडी म्हणजे आंबा कलर असतो, खूप डार्क पिवळा कलर असतो, असे जे पिवळे कलर असतात तर ते आपल्याला वर्जित करायचे असतात. पण तुम्ही सोन्याचे दागिने हे घालू शकतात, कारण तो पिवळा कलर नसतो, तो सोनेरी कलर असतो, त्यामुळे आपल्याला सोन्याचे दागिने जे आहेत तर ते घालायचे आहे. मोत्याचे दागिने हे तुम्हाला या दिवशी वर्जित करायचे आहे, कारण मोती जे आहे तर ते देवीने धारण केलेलं आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने आपल्याला वर्जित करायचे आहे. आता ह्या तीन ते चार वस्तू आपण बघितल्या. त्यानंतर आता बांगड्यांचे नियम बघूया. बांगड्या घालत असताना पिवळ्या बांगड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही घालायच्या नाही. शक्य असेल तर काचेच्या लाल किंवा हिरव्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत किंवा घालायच्या आहेत. या दिवशी प्रत्येक महिला जी आहे तर ती बांगड्या भरत असते. बांगड्या भरत असताना एक नियम लक्षात ठेवायचा, एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात अशा बांगड्या भरायच्या असतात. मग त्या तुम्ही कितीही भरा, तुम्ही एक एक डझन भरल्या तर एका हातामध्ये तुम्हाला अकरा आणि एका हातामध्ये बारा अशा बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला भरायच्या असतात. फक्त एका हातामध्ये एक चढती बांगडी जी आहे तर ती असावी. शक्य असेल तर एक लाखीची बांगडी दोन्ही हातांमध्ये घातली तरी अतिशय उत्तम, ती सुद्धा तुम्ही घालू शकतात. मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या ज्या बांगड्या असतात त्या दिवशी चुकूनही आपल्याला घालायचे नाहीत. अशा पद्धतीने आपण बरेचसे हे चार ते पाच पदार्थ बघितलेले आहेत. त्यानंतर संक्रांतीने यंदा खाण्यासाठी पायसम घेतलेला आहे, म्हणजेच त्याला आपल्याकडे खीर म्हणतात. तर खिरीचं शे सेवन जे आहे तर ते चुकूनही या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने हे काही जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला यंदा संक्रांतीला वर्ज्य करायचे आहे, तरच आपली संपूर्ण जे काही मकर संक्रांती आहे तर ती सुखाची समाधानाची जाईल आणि आपल्या घरावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.